गुहागरचे श्री मयुरेश मुकुंद पाटणकर. हा पुरस्कार देवगड येथील श्री स. शी. देसाई यांच्या ठेवीतून दर्पणकार कैलासवासी बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जातो. वर्तमानपत्राला लोकशाहीचा चौथा स्तंभ असं मानतात. त्याचं वार्तांकन करणाऱ्या वार्ताहराने योग्य, अचूक आणि स्पष्ट असं लेखन करावं अशी समाजाची त्याच्याकडून अपेक्षा असते. आजचे आपले पुरस्कारार्थी 1999 पासून बातमीदार म्हणून विविध वर्तमानपत्रांमधून काम करत आहेत. 2005 पासून गुहागर तालुका प्रतिनिधी म्हणून त्यांनी काम केले. दैनिक सकाळचे उपसंपादक म्हणूनही त्यांनी चिपळूण येथे काम केले. त्यांना मराठी पत्रकार परिषदेचा स्वर्गीय वसंतराव काणे आदर्श पत्रकार संघ पुरस्कार आणि एक्सलन्स इन रिजनल जर्नलिझम 2022 असे पुरस्कार प्राप्त झाले आहेत. करोना काळात प्रिंट मीडिया बंद झाल्यावर लोकांपर्यंत बातम्या पोचवाव्यात यासाठी दोन पत्रकार मित्रांना सोबत घेऊन गुहागर News हे वेब पोर्टल त्यांनी सुरू केलं. सप्टेंबर 2020 पासून 2,16,000 युजर्सपर्यंत पोहोचण्यात ते यशस्वी झाले आहेत. पत्रकारितेबरोबरच सामाजिक कार्याचीही त्यांना आवड आहे. श्री पाटणकर यांना यावर्षीचा दर्पण पुरस्कार माननीय श्री मुरवणे गुरुजींनी द्यावा अशी मी त्यांना विनंती करते. आणि
पत्रकारितेला 2005 साली सुरुवात केली. खरं तर त्याच्या आधी वडिलांच्या एक वनराज नावाचं साप्ताहिक होतं आणि त्याच्यामधून शाळेत असताना शाळेतल्या मुलांच्या गोष्टी अशी एक इटुकली पिटुकली सुरुवात तिथपासून सुरू केली होती. पण खऱ्या अर्थानं कॉलेज संपलं आणि कोनकर सर आणि त्याच्यानंतर दामले सर या दोघांच्या मार्गदर्शनाखाली एक चांगली पत्रकारिता करता आली. पत्रकारितेचे जे अनेक अंग आहेत त्यातली मी चांगली पत्रकारिता करतो असं मी मानतो. या पत्रकाराच्या निमंत्रणामध्ये आदर्श पुरस्कार दिला नाही हे बघितल्यानंतर मला बरं वाटलं, कारण पत्रकार किती आदर्श राहतील ही थोडीशी माझ्यासमोरची समस्या आहे. त्याच्यामुळे काम करतोय, लिहित राहतोय, लोकांना लिखाण आवडतं आणि त्याच्यामुळे वेगवेगळे पुरस्कार मिळतात. त्याच्यामध्ये विकासाची पत्रकारिता म्हणजे शोध पत्रकारिता करणं किंवा वेगवेगळे क्राईम असे वेगवेगळे बीट आहेत. तर त्याच्यामध्ये मला आवडणारी पत्रकारिता आहे ती म्हणजे विकासाची पत्रकारिता आहे. आणि आज इतक्या वर्षांनंतर एक नक्की सांगू शकतो की गुहागरचा जो काही पर्यटन विकास आहे त्याच्यामध्ये माझा खारीचा वाटा नक्की आहे.
त्याचप्रमाणे दुसरं एक, ह्या आत्ता इथे बसलेल्या, इथे आत्ता मला पुरस्कार मिळतोय त्याचं एक दुसरं छोटंसं नातं आहे, ते म्हणजे माझं कॉलेज त्यावेळेला वसतिगृहात मी इथेच राहत होतो आणि त्याच्यामुळे ज्या वसतिगृहातून मी शिक्षण घेतलं त्याच संस्थेतर्फे मला हा पुरस्कार मिळतोय. त्याबद्दल मी या संस्थेचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. आणि ज्या ऋषितुल्य मुरवणे गुरुजींच्या हस्ते पुरस्कार मिळतोय, ऋषितुल्य मलाही माहीत नव्हतं खरं तर, पण आज जेव्हा पुरस्कारासाठी बातमी आली आणि मुरवणे गुरुजी या पुरस्काराला येणार आहेत, तर रत्नागिरीकडे येताना साधारणपणे मला 7 ते 8 फोन आले की मुरवणे गुरुजींचं भाषण रेकॉर्ड करून आण, नंतर आम्हाला ते ऐकव. तर त्याच्यामुळे ती व्यक्ती किती मोठी आहे ते त्या निमित्ताने मला कळलं, तर त्यांच्या हस्ते मला पुरस्कार मिळतोय, तर त्याबद्दलही या संस्थेचे आभार मानतो. धन्यवाद.